आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची व अटीतटीची होणार अशी चिन्हे दिसत आहेत. महायुतीकडून भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि अकलूजचे मोहिते पाटील हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा येतात. यामध्ये माळशिरसमधून राम शिंदे, मानखटावमधून जयकुमार गोरे हे दोन्ही आमदार भाजपचे आहेत. तसेच माढ्यातून बबनदादा शिंदे आणि फलटणमधून दीपक चव्हाण हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर सांगोल्याचे शहाजीबापू पाटील हे शिंदे गटाचे आमदार आहेत. तसेच करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हेही अजित पवार गटामध्ये सध्या आहेत. म्हणजेच 6पैकी 6 आमदार महायुतीमध्ये आहेत. तरी देखील माढा लोकसभेची निवडणूक ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जड जाणार असं बोललं जात आहे. त्याचं कारण आहे अकलूजचे मोहिते पाटील. 2019च्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांनी एकट्या माळशिरस तालुक्यातून 1 लाखाच्या वर लीड हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिले होते. तसेच ज्यावेळी निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी सर्व सोशल मीडियावर माढा आणि निंबाळकरला पाडा असा ट्रेंड करण्यात आला होता. त्यामुळे भारतीय जनता पार्टीसाठी माढ्याची निवडणूक 2019 इतकी सोपी नाही. तसेच शरद पवार हे माढ्यातून कोणता डाव टाकतात हेही पाहावं लागणार आहे. तर मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.